मंडळी नमस्कार. या झाडाला दिसतायत ना पाडाला लागलेल्या पपया, ह्या आपण काढत नाही, ह्या झाडावरच पिकू देतो आणि तेव्हा जे पाहुणे असतील तेव्हा त्यांना या पपयांचा आस्वाद घेता येतो. काळ्या कातळाची आणि या मातीची जोड तशी नवी नाही. याच काळ्या कातळातून बनतात घरगुती उपयोगाच्या वस्तू, ज्या कधी वापरात होत्या, सध्या संग्रहालयाचा भाग आहेत, पण नाळ अजून तुटलेली नाही. पेरणी यंत्राच्या कलेचा प्रवास हा बघण्यासाठी तुम्हाला इथे यायलाच हवं. इथे ग्रामीण वापरातील वस्तूंचा आधीचा संग्रह आता बऱ्यापैकी वाढला आहे. एक एक वस्तू आपल्याला लहानपणी घेऊन जाते किंवा नव्याने ओळख करून देते. पंचमहाभूतांच्या एकत्रीकरणातून बनलेली ही रचना आपल्याला स्वतःच्या जवळ असल्याची भावना निर्माण करते. हा इथला बोधिवृक्ष दहा वर्षांचा झाला. दहा वर्षांच्या तुलनेत खूप छान वाढला आहे. खरं तर याची गंमत, इथे रुक्मिणीची मूर्ती जेव्हा लावली होती तेव्हा करंगळीच्या आकाराच्या पारंब्या तिच्या कटेवरच्या हातातून सोडल्या होत्या. आता इतक्या मोठ्या आकाराची ती पारंबी झाडाच्या खोडातच मर्ज झाली आहे. पण त्याचवेळी ह्या मूर्तीच्या आधी आपण इथं ठेवलेली ही घागर पारंब्याने कॅच केली आणि आजही ती न तुटता तशीच आहे. खारुताई, भारद्वाज, कावळा अशा मोठ्या पक्ष्यांची, प्राण्यांची तहान ती घागर भागवते. नेहमीच्या जंजाळात आपणही कधीतरी असेच अडकलेलो आहोत याची आठवण हा चेहरा करून देतो आणि त्याच वेळेस सांगतो की स्वतःपासूनच मुक्त होऊया, इथे स्वतःला शोधत येऊया.
हा हॅमॉक निवांतपणाचं प्रतीक आहे आणि याच निवांतपणामध्ये हे इथले राजा राणी तितक्याच आरामात निवांतपणे पहुडलेले असतात, जणू काय आपणच स्वतःला त्यांच्यामध्ये पाहतो. ही ती जागा आहे जिथे कॉफी पीत पुस्तक वाचता येतं, गप्पा मारता येतात किंवा सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये गप्पांनाही ताजंतवानं करता येतं. इथली चिमणी, भारद्वाज, दयाळ, हळद्या, स्वर्गीय नर्तक आपल्याला एखाद्या वनात असल्याची भावना तयार करतात. जशी गोष्ट इथल्या पराशरची, तशीच आजूबाजूच्या परिसरातही अनेक कुतूहलं, चांगल्या जागा आपली वाट पाहत असतात. हा पराशरच्या प्रांगणाकडे जाणारा पूल फक्त पूल नाही, तर स्वतःला पुन्हा नव्याने स्वतःशीच जोडू पाहणारा धागा आहे. जो यावरून चालत पलीकडे आला त्याला स्वतःचा शोध लागला. तशी तर प्रत्येक ऋतूची एक स्वतःची वेगळी गंमत. चैत्र पालवीनंतर फुलणारा गुलमोहर आणि ह्या पुलाच्या दोन्ही बाजूला पडणारा त्याचा सडा जणू काही रेड कार्पेटवरून चालल्याचा फील देतो. आद्य कृषी संस्थापक पराशर ऋषींच्या नावाने सुरू झालेला हा उपक्रम वैश्विक प्रार्थना पसायदानाच्या व्यापकतेत आपल्याला घेऊन जातो. आणि मग तेव्हा एकच म्हणावंसं वाटतं, जो जे वांछील तो ते लाहो. विविध रंगी रंगांची एकत्रित करून या निसर्गाच्या कॅनव्हासवर चित्र काढणारा तो किमयागार, तो निर्माता, तो सर्वांचाच महान कलाकार आहे. आपणही त्याच्याकडूनच थोडं उसणं घेत असतो आपलंही जगणं तितकंच रंगीबेरंगी करण्यासाठी.
हा कवडसा आपल्या जगण्यात आलेला तो आशेचा किरण आहे, जो आपल्याला सांगू पाहतोय की बाहेर पड, स्वतःमधूनच बाहेर पड, स्वतःचा शोध घेण्यासाठी. Parashar Krishi व संस्कृती पर्यटन आपल्याला ती संधी उपलब्ध करून देते, जिथे आपण पक्ष्यांसोबत, झाडांसोबत राहू आणि स्वतःलाच ओळखू, कारण तीच येणाऱ्या काळाची गरज आहे.